हरे कृष्णा. मी आज तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे लोणीची. गोपिया दूध गरम करतात, दुधाची सई जमा करतात, साईचं दही करतात, दह्याची ताक करतात आणि ते ताक घुसळून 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 जो गोळा येतो ना, ते लोणी तयार होते. आणि एके दिवशी कृष्णा येतो आणि ते सगळे लोणी खाऊन जातो. मग तुम्हाला या लोण्याच्या गोळ्याचा अर्थ कळाला का? आपले आयुष्य, आपण आयुष्यभर गाडी बंगला खरेदी करण्यासाठी पैसा कमवतो आणि एके दिवशी कोणीतरी येतो आणि ते घेऊन जातो. मग ह्याच्यापेक्षा आपण ह्या आयुष्यात कृष्णाची भक्ती केली तर आपल्या मृत्यूनंतर आपल्याबरोबर ती भक्ती येणार आहे. मग आपण तुम्हीच ठरवा की आपण गाडी बंगला खरेदी करण्यासाठी पैसा कमवायचा की कृष्णाची भक्ती करायची. मी तुम्हाला सांगते, कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी काय गाडी बंगला पैसा याची गरज नाही. कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आपल्यांना मी तुम्हाला सांगणार आहे की 18व्या अध्यायामधील 65 श्लोकमध्ये कृष्णा म्हणलेले आहे की मन्मना भव मद्भक्तो मदाजी मा नमस्कुरो मामे वैश्यची सत्यते प्रतिजाने प्रियोसी मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला प्रतिज्ञेने सांगतो की तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. ह्याचा अर्थ तुम्हाला कळाला का? आपण ह्या आयुष्यामध्ये कृष्णाची भक्ती केली पाहिजे, कृष्णाला भोग चढवला पाहिजे, कृष्णाची आरती केली पाहिजे आणि कृष्णाच्या यात्रा केल्या पाहिजे. मग आपण ह्या जन्ममृत्यूच्या चक्रामधून मुक्ती मिळवतो आणि मृत्यूनंतर आपल्याबरोबर ती भक्ती येते, ना की तो बंगला गाडी येते. आणि कृष्णाची भक्ती करायची आणि या जन्ममृत्यूच्या चक्रामधून मुक्ती मिळवायची. हरे कृष्णा.